हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी पैसा टिकून राहावा म्हणून आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत? आपल्या घरात तिचा वास, आपल्या घरामध्ये तिचा वास राहावा, आपल्या घरामध्ये अशुभ कोणत्याही गोष्टी घडू नये, आपल्या घरामध्ये अशुभतेचा प्रवाह म्हणजेच आपल्या घरामध्ये अशुभ ऊर्जा येऊ नये, अलक्ष्मीची अशुभ नकारात्मक एनर्जी आपल्या घरामध्ये राहू नये म्हणून आपल्याला कोणकोणते असे उपाय करायचे आहेत जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकणार आहे. त्या लक्ष्मी टिकण्यासाठी, पैसा टिकण्यासाठी आपल्या घरात आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत, आपल्या घरात लक्ष्मी का टिकत नाही त्याची काही कारणं आहेत. ते कारणं आज मी तुम्हाला जाणून घेण्यासाठी मी आज हा व्हिडिओ करत आहे आणि तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ मी पोचत आहे. तर सर्वात अगोदर म्हणजे आपल्याला घरात लक्ष्मी टिकण्यासाठी काय करायचं आहे, तर घरात पैसे मोजताना आपण जेव्हा पैसे मोजत असतो तेव्हा आपल्याला थुंकी लावून नोटांना असं मोजायचं नाही आहे. का तर थुंकी लावल्यामुळे आपल्या ज्या लक्ष्मीचा, आपल्या त्या पैशाचा अपमान होतो, ती रुसते आपल्यावर. ती पोथीची पाने, ग्रंथाची पाने बोटाला थुंकी लावून आपण कधीच उलटायची नसतात. आपण पारायण करत असतो, पोथी वाचत असतो, <coughs> सॉरी, कोणती वाचत असतो, त्यावेळेस आपल्याला ते करायचं नाही आहे, ते अशुभ असतं. आपल्याला जेव्हा आपल्या हातात जेव्हा रोख रक्कम येते, जेव्हा आपला महिन्याचा पगार होतो, त्यावेळेस आपल्याला ते प्रथम त्या पैशामधला आपला पगार झाला तर त्या पैशामधली थोडीशी रक्कम म्हणजे 500, 1000, 200 जे काही थोडी रक्कम असेल ती आपल्याला घरी काढून आणायची आहे आणि संध्याकाळी येतानाच आपण ती आल्यानंतर पहिल्यांदा तिचं पूजन करायचं आहे, ती देवापुढे ठेवायची आहे. कुठल्याही परिस्थितीत त्यातला आपल्याला एकही रुपया आपल्याला स्वतःला त्यातला खर्च करायचा नाही आहे. आणि आपल्या पगार झाला, आपल्या घरात लक्ष्मी आली तर ती आपण लगेच कोणालाही दुसऱ्याला पण द्यायची नाही आहे. तर खर्च करताना आपण विचार करून करायचे आहे आणि जर खर्च करायचाच असेल, इमर्जन्सी असेल तर आपण ती दुसऱ्या दिवसापासून खर्च करावी. त्याच्यानंतर तिसरा उपाय म्हणजे संध्याकाळनंतर विशेषतः दिवे लागल्यानंतर आपल्याला कोणाला पैसे द्यायचे नाही आहेत. संध्याकाळ जेव्हा दिवस मावळतो, संध्याकाळ होती, लक्ष्मी येण्याचा दिवस असतो, त्यावेळेस आपल्याला आपल्या घरातले जे पैसे असतात ते कोणालाही द्यायचे नाही आहेत. पैशाबरोबरच आपल्या घरातील लक्ष्मी, जे लक्ष्मी योग्य आहे म्हणजेच आपलं घरातलं दूध, दही, ज्या पांढऱ्या वस्तू आहेत जे शुक्रग्रहाला पण आवडतात आणि जे लक्ष्मी कारक असतात त्या म्हणजे दही, दूध ह्या गोष्टी, तांदूळ ह्या गोष्टी आपल्याला, पैसे ह्या गोष्टी आपल्याला बाहेर, धनं ह्या गोष्टी आपल्याला बाहेर कोणालाही द्यायच्या नाही आहेत. आपल्याला जेव्हा मोठी खरेदी काही करायची असेल ती आपल्याला सूर्यास्ताच्या अगोदर करायची आहे, म्हणजे दिवसा करायची आहे. सूर्यास्त झाल्यानंतर आपल्याला म्हणजे दिवस मावळल्यानंतर आपल्याला त्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. आपली मोठी खरेदी आपल्याला करायची असेल तर आपण तर त्यांना ते पैसे दिले तर आपली लक्ष्मी ना ती नाश पावते, आपली लक्ष्मी संपत जाते घरामधील.
तिचा नाश होतो. म्हणून हा व्यवहार असतो ना जो पैशाचा, तो व्यवहार संध्याकाळच्या एक अगोदरच करावा, दिवस मावळण्याच्या अगोदर. तसाच चौथा उपाय म्हणजे आपला उत्तर दिशा. उत्तर दिशा ही धनाची दिशा अशी मानली जाते. या दिशेला धनाची दिशा म्हणजेच आपल्या देवाची दिशा असते. या दिशेला आपण सजावट वगैरे करायची असते, फिश टँक घरात ठेवायचा असतो. तुमचं देवघर त्या दिशेला असेल तर बेडरूम किंवा कुठल्याही घरामध्ये तुम्ही तो पैसा तुमचं एखादं कपाटाचं ठिकाण असेल त्या तुम्ही ठिकाणी तो ठेवायचा आहे. अशा वेळी काय होतं, उत्तर दिशा ही धनाची दिशा म्हटली जाते. यामुळे या दिशेला आपला सजावटीचा जो फवारा असेल, फिश टँक असेल, असं घरात ठेवल्याने आपला जो पैसा आहे ना तो सत्कारणी लागतो. म्हणजेच आपण जी पैसा असतो सतत आपल्याला पैसा तो आपला आपल्या घरात राहतो आणि तो योग्य कामालाच उपयोगी पडतो. पाचवा उपाय म्हणजे घरामध्ये आपलं जे कपाट असेल, कपाट जे तिजोरी वगैरे कुणी केलेली असेल तर त्यांनी त्या तिजोरीवर आपल्या कोळ्यांचे, मकडीचे जे जाळे वगैरे असतील किंवा कचरा किंवा आपल्याला सवय असते ना कपाटावर काही नाही आपल्याला ह्या वस्तू लागत नाहीत, त्या वस्तू लागत नाहीत, चला ठेवा एका कोपऱ्यावर वगैरे, तर त्या त्या वस्तू आपण ठेवायच्या नाही आहेत आपल्या घरामध्ये. भंगार जो माल आहे तो साचवून ठेवायचा नाही आहे. त्याच्यामुळे धूळ, दारिद्र्य हे आपल्या घरामध्ये येत असतं. महालक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी आपल्या घरात येत असते, त्यामुळे ह्या गोष्टी पण आपल्याला करायच्या नाही आहेत. तर अमावस्याला कोणता उपाय करायचा आहे? सहावा उपाय म्हणजे अमावस्याला आपल्याला हा उपाय करायचा आहे. दिवाळीमध्ये जे आपण जसे लक्ष्मीपूजन आपण घरात करत असतो लक्ष्मीपूजनला दिवाळीमध्ये, तसंच आपल्याला दर अमावस्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मीपूजन करायचं आहे. आपल्या व्यवसायाची जी गाडी घसरलेली असेल ना तर ती रुळावर येण्यास मदत होते. म्हणजेच आपला एखादा व्यवसाय धंदा व्यवस्थित नीट चालत नसेल तर ती व्यवस्थित रुळावर येईल असं म्हणण्याचा अर्थ. सातवा उपाय म्हणजे आपल्याला लक्ष्मी कृपेसाठी, म्हणजे आपल्या घरात लक्ष्मी कृपा व्हावी, लक्ष्मी धनधान्याने आपल्या घरात असावी, आपलं घर नेहमी धनधान्याने भरून असावं, पैशाने भरून असावं असं ज्यांना वाटत असेल त्यांनी घरातील आपलं अन्न धान्य, आपण दूध जे असतं ना ते आपल्याला नेहमी झाकून ठेवायचं आहे. दर गुरुवारी आपल्याला थोडंसं दूध का होईना, थोडंसं दूध, कच्चं दूध आपल्याला आपल्या माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. आणि आपल्या तुळशीला पण ते दूध आपण दुधाने आंघोळ घालायची आहे माता लक्ष्मीला आणि दूध पाण्याने. आणि दर गुरुवारी आपल्या तुळशीला पण आपण दूध पाण्याबरोबर थोडं दूध पण अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या घरात जी लक्ष्मीचं रूप असतं ते कायम वास्तव्य करतं, आपल्या घरात ती लक्ष्मी कायम स्थिर राहते.
आठवा उपाय म्हणजे रोज संध्याकाळी आपल्याला तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे, एक अगरबत्ती लावायची आहे. हे लावल्यानंतर आपल्या घरामध्ये आपल्या देवी लक्ष्मीचा जो वास असतो तो निरंतर आपल्या घरामध्ये अखंड वास राहतो. आपल्या घरातील लक्ष्मी ही जात नाही कुठे, त्यामुळे निरंतर अखंड दिवा आपल्याला लावायचा आहे. नसेल जमत तर निदान थोड्या वेळासाठी का होईना तुम्ही तुपाचा दिवा तुळशीपाशी लावा. नवा उपाय म्हणजे गल्ल्यामध्ये आपली जी तिजोरी असते, आपला एखादा गल्ला असतो, तर त्या गल्ल्यामध्ये लक्ष्मीकारक आपल्या ज्या पिवळ्या कवड्या असतात ना, तर त्या कवड्या आपल्याला आपल्या गल्ल्यामध्ये ठेवायच्या आहेत. आपल्या गल्ल्यामध्ये पैशाचा ओघ हा सतत सुरू राहील. पाण्यासारखा पैसा आहे तो आपल्यासारखा जाणार नाही, तो भरत जाईल तो गल्ला. कारण की माता लक्ष्मीच्याच स्वरूप पिवळ्या कवड्या असतात, तर त्या आपल्याला त्या गल्ल्यामध्ये एक तरी कवडी ठेवायची आहे. आपली तिजोरी आहे तिथं तुम्ही 5, 7, 11, 9 अशा तुम्ही विषम संख्येत तुम्ही तिथं कवड्या ठेवू शकता. खरंच याच्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि पैसा लक्ष्मी टिकेल म्हणजे टिकेलच. दहावं म्हणजे आपल्या घरामध्ये आपण जेव्हा तिजोरी किंवा गल्ला किंवा आपण जेव्हा बँकेत आपण रोख रक्कम ठेवायला जातो आपल्या तिजोरीमध्ये, आपल्या गल्ल्यामध्ये आपण जेव्हा पैसे रोख रकमेच्या स्वरूपात आपण जेव्हा ठेवतो ना, तेव्हा महालक्ष्मीच्या नावाचा आपल्याला आवर्जून जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः असा आपल्याला जप करायचा आहे. आणि असं केल्याने ना आपली जी लक्ष्मी आहे ना ती निरंतर आपल्या घरामध्ये वास करेल, स्थिर राहील. त्याच्यामुळे आपल्याला हा जप करायचा आहे, ओम श्री महालक्ष्मी नमः. तर 11वा उपाय म्हणजे जो मळकट कपडे घालत असतो, आपल्या शरीरावर स्वच्छ दात घासत नाही, नीट आंघोळ करत नाही, किंवा जो असा बोलताना असा कठोर रागाने शिव्या शापाने बोलत असतो ना, त्याच्या घरामध्ये लक्ष्मी अजिबात टिकत नाही. 12वा उपाय म्हणजे असा आहे की जो सूर्योदया अगोदर, सूर्योदय झाला तरी आपला सूर्य डोक्यावर आलाय तरी तो झोपलेलाच आहे, किंवा आपण जेव्हा सूर्य आपला मावळत असतो तेव्हा पण ते घरात झोपलेलेच असतात. अशा वेळी आपल्या घरामध्ये जर लक्ष्मी येण्याचा टायमिंग असेल सकाळी संध्याकाळी दिवस मावळताना, तर अशा घरामध्ये माणसं जी झोपलेली असतात, स्त्रिया, लेडीज असतील, पुरुष असतील, महिला असतील, कोणी असेल, तर त्यांनी त्या टायमिंगला झोपायचं नाही. असं केलं तर त्यांच्या घरात ती लक्ष्मी राहणार नाही, माता लक्ष्मी आपल्या घरात राहणार नाही, ती घर सोडून निघून जाईल. 13वा उपाय म्हणजे मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आपल्याला कुंकवाने लक्ष्मीची पावले काढायची आहेत. असे केल्याने सूर्योदयाच्या वेळी लक्ष्मी ही अतिथीच रूपात आपल्या <coughs> घरात प्रवेश करत असते आणि परत जाण्याचे नाव घेणार नाही. त्याच्यामुळे आपण तुम्हाला नाही रांगोळी काढता आली तर निदान तुम्ही छाप तरी काढा, साधं का होईना काहीतरी काढा, पण लक्ष्मीची पावलं काढा. 14 उपाय म्हणजे आपल्याला जे लोक आपले झोपताना, जे लोक आपल्या घरामध्ये झोपताना पाय वगैरे धुवून झोपत नाहीत किंवा हातपाय स्वच्छ करून झोपत नाहीत, अंथरुणामध्ये तसेच जातात, तसेच लोळतात, तर त्यांनी आपल्या पहिल्यांदा आपले जे पाय असतात ते स्वच्छ धुवायचे आहेत, ते पुसायचे आहेत व्यवस्थित. पाय न धुता आपल्याला डायरेक्ट झोपायला नाही द्यायचं किंवा नग्न अवस्थेत आपल्याला झोपायचं नाही आहे. त्यांच्याजवळ घरामध्ये लक्ष्मी कधीच राहत नाही, ती लक्ष्मी घरातून निघून जाते. घरामध्ये माता लक्ष्मीचा कोप होतो. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण टाळायच्या आहेत, कारण की त्या गोष्टी टाळल्यामुळेच आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा हा वास राहतो. 15वा उपाय म्हणजे जे लोक डोक्याला तेल लावतात नाही का, डोक्याला तेल काहींना सवय असते डोक्यांना तेल लावायचं आणि तसेच हाताला पायाला चोळत बसायची सवय असते, तर त्यातल तर तेल जे डोक्याला तेल लावतात आणि तेच परत हातापायाला चोपडतात वगैरे, नखांची म्हणजे नाही का नखं वगैरे हे त्याच्याने गवत वगैरे काढतात, जमीन उकरत असतात, तर त्यांनी तसे न करता शरीरावर आणि पायावर मळ साचलेला असतो, तसं न करता तुम्ही स्वच्छ राहा. स्वच्छ राहिल्यामुळे तुमच्या आरोग्याला पण धोका नाही आहे आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहील. तर अशा घरामध्ये पण माता लक्ष्मी येत नाही जो मळकट कपडे घालतो, स्वच्छ दात वगैरे घासत नाही वगैरे, अशा गोष्टींमुळे पण माता लक्ष्मी घरात आपल्या राहत नाही. तर 16 उपाय म्हणजे तिजोरी, म्हणजे ज्या घरामध्ये तिजोरी ज्या खोलीमध्ये ठेवलेली असते त्या खोलीचा भिंत, त्या भिंतीचा रंग कसा असावा, तर त्या भिंतीचा रंग हा पांढरा किंवा क्रीम कलर असावा शक्यतो, किंवा पिवळा नॉर्मल असा कलर असावा. त्या तिथे आपला काळा, निळा किंवा लाल हा रंग नसावा तिथे, असं म्हटलं जातं. <coughs> 17वा उपाय म्हणजे घरातून कामानिमित्त आपण जेव्हा बाहेर पडतो ना तेव्हा आपल्या शर्टच्या वरच्या खिशामध्ये थोडे तरी आपल्याला पैसे ठेवले पाहिजे, कारण की मोकळ्या खिशाने कधीही घराच्या बाहेर पडत नाही, कारण पैसा हा पैशाकडेच खेचला जातो. त्याच्यामुळे आपण आपल्या वरच्या खिशात थोडे का होईना पैसे आपल्याला ठेवायचे आहेत. हा माता लक्ष्मीचा सर्वात मोठा नियम आहे, कारण की हा पैसा हा पैशाकडेच खेचला जातो, म्हणून पैसा आपल्याला सुरक्षित आपला ठेवायचा आहे आणि तो आपल्याला व्यवस्थित ठेवायचा आहे. तर 18वा उपाय म्हणजे असा आहे की जी व्यक्ती सूर्य उगवायच्या अगोदर उठून आंघोळ वगैरे करते, स्नान करते, देवपूजा करते, कामाधंदास त्यांची सुरुवात करते, त्या व्यक्तीवर लक्ष्मीची सदैव कृपा असते. कारण जो कष्ट करतो ना, जो कष्ट करतो, जो स्वच्छता आपल्या घरात ठेवत असतो, त्याच्या घरात नेहमी लक्ष्मी वास करत असते. त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये लक्ष्मीची सदैव कृपा राहत असते असं म्हटलं जातं.
19वा उपाय म्हणजे आपल्या तिजोरीचा जो दरवाजा असतो, जे आपल्या कपाट जो आपण सोनं नाणं पैसा ठेवत असतो त्या दिशेला, त्या कपाटाचा जी दिशा असते ती एक तर शक्यतो नैऋत्य दिशा असावी, म्हणजेच आपला जो दक्षिण आणि पश्चिमचा कोपरा असतो त्या दिशेत आपलं कपाट असावं आणि आपलं कपाट हे उत्तरेला उघडलेलं असावं. म्हणजेच आपल्या घरामध्ये <coughs> देवी लक्ष्मीचा वास राहील, घरामध्ये पैसा स्थिर राहील. आणि आपण जेव्हा आपलं कपाट उत्तरेच्या दिशेला ठेवू, आपल्या तिजोरीचा जो दरवाजा उत्तर दिशेला उघडला जाईल असं या प्रकारे ठेवू, तर तिजोरीच्या वर म्हणजेच आपलं असं कसं जड सामान ठेवायचं नाही आपल्याला. तिजोरी बीम खाली ठेवू नये असं म्हणतात, किंवा तिजोरीमध्ये श्रीयंत्र आवर्जून ठेवलं पाहिजे, पिवळ्या कवड्या आवर्जून ठेवलं पाहिजे की लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्यासाठी खूप फलप्राप्ती होते त्याच्याने आणि आपल्या घरामध्ये आपल्या आयुष्यामध्ये पैशाची लक्ष्मीची भरभराट होत असते. त्याच्यानंतर 20वा उपाय म्हणजे पैशासंबंधीचा कामासाठी जर आपण कधी बाहेर निघत असेल तर उजवा पाय आपल्याला घराच्या बाहेर ठेवायचा आहे आणि मगच आपल्याला बाहेर पडायचं आहे. गणेश मंदिरात जाऊन आपण गणपतीला एखादं लाल फूल वाहायचं आहे, म्हणजेच आपलं जे जास्वंद असतं लाल फूल गणपतीला खूप प्रिय आहे ते, किंवा एखादा अपंग भिकारी वगैरे कोण तुम्हाला दिसत असेल तर त्यांचं मन संतुष्ट करायचं आहे, म्हणजेच त्यांना काहीतरी द्यायचं आहे, तुमच्याकडे जे होईल ते तुम्हाला द्यायचं आहे. सर्वात मोठं जर करायचं असेल ना, सर्वात मोठं दान म्हणजे ते अन्नदान असतं. तर तुम्ही अन्नदान नक्की करा. तुम्हाला नाही पैसे द्यायचे पण त्या बिचारे जे कोण अपंग असतील, बुजुर्ग असतील, कोण भिकारी असतील, कोणी असेल त्यांना तुम्ही निदान एक कप चहा पाजा. नाही तुमच्याच्याने काय होणार, पण निदान एक चहा तरी पाजा त्यांना. तर 21वा उपाय म्हणजे असा आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला दररोज मूठभर भाजलेले जे चणे फुटाणे असतात ना, ते कबुतरांना आपण खायला घालायचे आहेत. कारण की म्हणतात ना, पक्ष्यांना आपण जर अन्नदान केलं तर आपला राहू पण शांत होतो आणि सोप्या उपायाने आर्थिक प्राप्ती आपली होते. ह्या अशा छोट्या छोट्या छोटे छोटे उपाय आहेत असे की पक्ष्यांना, प्राण्यांना आपण जर ह्या मुक प्राण्यांना आपण पक्ष्यांना जर आपण जेवायला घातलं, पाणी दिलं तर त्याचंही आपल्याला पुण्य मिळेल आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निरंतर राहील, वास करेल. तर 22वा म्हणजे कसं आहे, जेवल्यानंतर आपल्याला उष्ट्या हाताने देवी देवतांच्या फोटोला हात वगैरे लावायचा नाही आहे. कारण की काहींना सवय असते चुकून उठल्यानंतर असंच चुकून हात नाही धुतला, अचानकच काहीतरी काम निघालं म्हणून देवी देवतांच्या फोटोला चुकून जर हात लावायला वगैरे गेले तर ते अशुभ मानलं जातं. त्यामुळं तो पण आपल्याला करायचं नाही आहे, कारण त्याच्यामुळे महालक्ष्मीचा कोप होतो आपल्यावर, बरकत राहत नाही आपल्यावर. आपल्या घरावर किती कष्ट केले, काही केलं ना तर आपल्याला बरकत येत नाही. त्याच्यामुळे या गोष्टी, त्या माणसाजवळ पैसा वगैरे काही टिकत नाही, धनधान्य काही टिकत नाही, तो माणूस कर्जबाजारी होतो, अक्षरशः खूप बेकारी होते. त्याच्यामुळे त्या गोष्टी आपल्याला अनावश्यक कामांसाठी खर्च होत राहतो. त्याच्यामुळे त्या गोष्टींचा आपल्याला विचार करायचा नाही आहे. आपण फक्त चांगल्याच गोष्टींचा विचार करायचा आहे. तर 23वा उपाय म्हणजे असा आहे, कोणत्याही देव म्हणजे तर 23वा उपाय आपल्याला असा आहे की आपल्या ज्या पैशातून, आपली जी नोकरीतून आपल्याला जो व्यवसायातून आपल्याला जो पैसा मिळतो त्यातला काही हिस्सा आपल्याला दान करायचा आहे. का तर अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ आहे. आपण कुठल्या मंदिरात गेलो, काही गेलो, असं कोण आपल्याला अपंग वगैरे काही भेटले असेल तर त्यांना आपण दान करायचं आहे. का तर अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ आहे, कारण की आपल्या काही पैशातील हिस्सा दान आपण अवश्य करायचं आहे. धार्मिक किंवा सामाजिक कामांसाठी केलेलं दान हे आपल्याला हजार पटीनं परतून परत माघारी मिळत असतं. त्याच्यामुळे आपल्याला
मिळतं.
शांती, समाधान, यश शिवाय आपल्याला शांती, समाधान, यश आणि कीर्तीही लाभते. 24वा उपाय म्हणजे आपल्या घरामध्ये अन्न वाया जाणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. का तर कारण वाया जाणारे अन्न हे शाप देत असते आणि आपल्या घरामध्ये परिणामी हळूहळू दारिद्र्य आणि आजार पण येत असते. अशा घरामध्ये लक्ष्मी फार काळ टिकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला या गोष्टींचा पण आपण नक्कीच विचार केला पाहिजे. आणि 25वा उपाय म्हणजे असं असतं की अतिथी देवो भव असं म्हटलं जातं की आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये म्हटलं जातं की ज्यांच्या घरामध्ये अतिथीचे स्वागत मनमोकळेपणाने केले जाते, अतिथीला पाहून तोंड वेडेवाकडं असं करत नाही आपण, अपमान वगैरे करत नाही, त्या घरामध्ये अतिथीचा अपमान होत नाही. किंवा ज्या घरामध्ये अतिथीचा अपमान होतो त्या घरामध्ये देवता वास्तव्य, त्या घरामध्ये देवता म्हणजेच वास्तव्य कधीच करत नाही असं म्हटलं जातं. तर 26वा उपाय म्हणजे असं आहे की घरातील जी लक्ष्मी असते, अर्थात जी गृहिणी असते, ती रोज सकाळी थोडेसे पाणी घराच्या उंबरठ्यावर, त्याच्यामध्ये ते पाण्यामध्ये जर तुम्ही गोमूत्र शिंपडलं तर अतिउत्तम असेल. घराच्या उंबरठ्यावर आणि अंगणात पाणी शिंपडल्यास घरात कोणतीही बाधा येत नाही आणि आपल्या घरामध्ये सुख शांतीही लाभत असते. 27वा उपाय म्हणजे घराच्या मुख्य दरवाजामधून लक्ष्मी येते, त्यामुळे घराचा मुख्य दरवाजा हा नेहमी स्वच्छ फडक्याने पुसून स्वच्छ असावा. जे आपण कापड, ज्या कापडाने आपण दरवाजा पुसत असतो तो पण स्वच्छ असावा. नेहमी त्यात गोमूत्र थोडंसं टाकलेलं असावं. म्हणजेच या गोष्टी आपण छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत, जे कापड स्वच्छ वापरणं किंवा गोमूत्र मुख्य उंबरठ्यावर ज्या घरात ज्या दरवाजातून आपली लक्ष्मी आतमध्ये येत असते तिथं सडा रांगोळी काढावी, धूप दीप अगरबत्ती दिवा लावावा तिन्हीसांच्या टायमिंगला, म्हणजे संध्याकाळच्या टायमिंगला सूर्यास्तानंतर आपण ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर आपल्या घरामध्ये ह्या नक्कीच ह्या गोष्टींवर लक्ष्मीला स्वच्छता ही अतिप्रिय आहे. त्यामुळे आपण तिची मोठी बहीण अलक्ष्मी हिला आपण घराच्या बाहेर काढायचं आहे आणि आपली लक्ष्मीला आपल्या घरात निरंतर वास राहावा, स्थिर राहावी म्हणून आपल्याला हे छोटे छोटे उपाय आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये करायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढे शेअर करा. धन्यवाद. कमेंट करायला मला विसरू नका.